Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear sir. Happy birthday to you.
Krishnabhai Gandhi हे नेहमीच आमच्या आदरस्थानी राहिलेले आहेत. मी शाळेत असताना ते या कमिटीत होते आणि आज मी आज बत्तीस वर्ष अध्यक्ष आहे, ते आज संस्थेचे सचिव म्हणून काम करत आहेत आणि अत्यंत निस्पृहपणे अत्यंत आत्तापर्यंत काम केलेलं आहे. कृष्णाबाईंची प्रकृती एवढी सुंदर आहे की आम्हालाही हेवा वाटतो. कृष्णाबाईंची प्रकृती एवढी सुदृढ आहे की आम्ही आम्ही थकलो या वयात. कृष्णाबाई मात्र पंच्याहत्तर वयसुद्धा असून सर्व दृष्टीने सक्षम आहेत असं आमचं मत आहे आणि आम्ही अनुभव पण तसा घेतलेला आहे. आणि कृष्णाबाईंना शतायुषी हो कृष्णाबाई, आणि ते बघण्याची संधी आम्हाला मिळो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे माझी. कृष्णाबाईंनी या या आपल्या संस्थेची सेवा अत्यंत चांगल्या पद्धतीने केली आहे, अत्यंत निस्पृहपणे पहिल्यापासून केलेली आहे. आणि म्हणून भाभी पण नेहमी बोलतात की त्यांचं जास्त जीव माझ्यापेक्षा शाळेवर आहे आणि म्हणून ते सतत शाळेत काय कमी जास्त असलं ते सतत आपल्याला सांगत राहतात, मार्गदर्शन त्यांचं लाभत राहतं. माझ्या आयुष्यात ते सतत पाठीमागे राहिले. कोण समोर कोणाची तमा न बाळगताना कृष्णाबाई नेहमीच माझ्या पाठीशी राहिले. राजकीय आयुष्य असो, सामाजिक आयुष्य असो, शैक्षणिक आयुष्य असो, नेहमी त्यांचं पाठबळ हे माझ्या जीवनात हे महत्त्वाचं राहिलेलं आहे.
हा संस्थेनी, संस्थेच्या सर्व सहकार्याने माझ्या जो वाढदिवस साजरा केला हा सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखा आहे. माझ्या आताच्या पर्यंतच्या आयुष्यातला हा फार मोठा वाढदिवस साजरा या लोकांनी केला, याबद्दल मी यांचे सगळ्यांचे आभारी राहण्यापेक्षा त्यांचा ऋणी राह राहणं पसंत करेन. असंच त्यांनी प्रेम अखंड माझ्यावर ठेवावं एवढीच प्रार्थना.
आमच्या संस्थेचे सेक्रेटरी कृष्णाबाई गांधी म्हणजे सगळ्यांचेच भाई, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांचेच भाई ते. त्यांचा आज पंच्याहत्तरावा म्हणजे अमृत महोत्सव त्यांचा आज आहे. आणि त्यांना मी एवढंच म्हणेन की जे जे हवे ते तुम्हास मिळावे, समाधान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे पाहून कळावा, तुमचा आनंदाचा वेल गगनात भिडू दे, तुमच्या मनातील सर्व स्वप्ने पूर्ण होऊ दे. बाई, तुमच्या पुढील वाटचालीला माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.
शिक्षण प्रसारक मंडळाचे सेक्रेटरी म्हणून जवळजवळ तीन दशकं या संस्थेमध्ये कृष्णाभाई गांधींनी काम पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे एखाद्या संस्था चालकांचा किंवा अन्य कुठल्याही कर्मचाऱ्यांचा शिक्षण संस्थेमध्ये पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होणे आणि पंच्याहत्तरावी साजरी करणे हा अविस्मरणीय असा क्षण त्यांच्या बाबतीत मानलं पाहिजे.
या निमित्ताने त्यांना आपण सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्थेच्या वतीने यथोचित अभिष्टचिंतन केलंच, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा, अर्धाकृती पुतळ्याचा अनावरण आज त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या सभागृहामध्ये केलेलं आहे. आणि कृष्णाभाई हे संस्थेमध्ये मुख्यत्वे करून आर्थिक भार, आर्थिक जो विषय आहे तो संस्थेचा अत्यंत उत्कृष्टरित्या ते सांभाळतात. संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजूजी साबळे साहेब यांना सर्वतोपरी सहकार्य करून आजपर्यंत या संस्थेचा डोलारा इथंपर्यंत पोहोचवण्यामध्ये त्यांचंही योगदान उल्लेखनीय आहे. त्यामुळे आपणा सर्वांच्या वतीने त्यांना खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे सेक्रेटरी आदरणीय कृष्णाभाई गांधी यांचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे आणि हा आम्ही अतिशय उत्साहाने साजरा करतो, कारण का आमच्या संस्थेचे जे सर्व संचालक मंडळ आहेत त्याच्यामधील सर्वात जे मोठे आणि ज्येष्ठ असे संचालक आहेत, अगदी स्वर्गीय दादांच्यापासून ते आजपर्यंत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य या संस्थेमध्ये केलेले आहेत. आमचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून त्यांना पुढील आयुष्यासाठी मनापासून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.